माझे नाव सौरभ स्वप्नील बोराटे. माझ्या शाळेचे नाव श्री नारायणदास रामदास बालक मंदिर, Indapur Nagarparishad Indapur माझी वसुंधरा अभियान स्पर्धा. या स्पर्धेत मी सहभाग घेतला आहे. आज मी पाणी बनून तुम्हाला पाण्याविषयी माहिती सांगणार आहे. जल म्हणजे पाणी, पाणी म्हणजे जीवन. आपल्या पृथ्वीवर माझे प्रमाण एकाहत्तर टक्के आहे. त्यातील दोन टक्के पाणी पिण्यायोग्य आहे. बाकी सारे पाणी समुद्रातील खारे पाणी आहे. खारे पाणी आहे. आपल्या पृथ्वीवरील सर्व सजीवांना जगण्यासाठी माझी गरज आहे. मी नसेल तर सर्व सजीव मरून जातील. माझे महत्त्व कळावे म्हणून बावीस मार्च हा दिवस लोक जागतिक जल दिवस म्हणून साजरा करतात. मी मान मी मानवी जीवनाचा मूलभूत घटक आहे. आजकाल लोक माझा खूप गैरवापर करत आहेत. त्यामुळे काय काय भागात एका थेंबासाठीही वणवण करावी लागत आहे. माझा वापर जपून नाही केला तर भविष्यात फक्त तळ्यातच पाणी बघायला मिळेल. मी मला निसर्गाचे अनमोल रत्न मानले जाते. माझे रक्षण केले तर धरतीचे रक्षण होईल. घरे बांधण्यासाठी झाडे तोडली, मोठे मोठे डोंगर फोडले, याचा परिणाम पावसा झाला. पाऊस पाऊस कमी झाला. नदी नाले कोरडे पडले. भूजल पातळी कमी झाली. मला मिळवण्यासाठी वणवण करावी लागत आहे. काय मित्रांनो, पटले का माझे महत्त्व? आता तरी कराल ना माझा नीट वापर?